नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार माझ्याकडून. नमस्कार आई.
नमस्कार.
नमस्कार रोहिणी.
नमस्कार.
आता ते बाप्पा येते.
जय जय बाप्पा येते का आपली जाता?
आता ते बाप्पा येते आता. हा, इथे जे बाप्पा मारते.
जय बरं.
लात मार नाही गेलो.
हां.
जे बाप्पा जिथे जाते, जे बाप्पा तुला.
बरं.
आता आपण इथं साड्या घ्यायला आलेलो आहे महालक्ष्मीसाठी.
हे असे नका दाखवू, असे नका दाखवू.
गुड मॉर्निंग परी.
हे नाही घेऊन.
म्हण लवकर गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हण. अगं चिव चिव कर तुझी. म्हण गुड मॉर्निंग. म्हण लवकर. बरं चल नमस्कार कर सगळ्यांना. म्हण नमस्कार.
नमस्कार.
हात जोड ना पिले.
हां इकडे बघ, इकडे बघ, इकडे. हां म्हण आमच्या इथे, आमच्या इथे
आमची इथं
ganpati bappa
ganpati bappa येणार हाय.
येणार आहे. सगळ्यांनी आमच्या घरी मोदक खायला या.
सगळ्यांनी आमच्या गाडी मोदक खायला ये.
हां ganpati bappa
मोरे म्हण ना.
म्हण म्हण म्हण. मोरया मंगल मूर्ती मोरया. तर विषय काय माहिती का, <clears throat> ह्या परीला घरी सोडून नाही का तिची मम्मी गेली ती गौराईच्या साड्या आणण्यासाठी. आहे की नाही बाळा? तू झोपली होती ना? हां.
मग आल्यावर कसं केलं तिनं?
मग करणार तसं, राग येणारच तिला.
मी म्हणलं काहून बा मला नेलं नाही, मला नेलं.
नाही आली मम्मी, नाही आली.
मम्मी नाही आली का?
माय आली ती.
बरं, ह्या थैलीमधल्या साड्या काढ परी. तर मी तुम्हाला काय करतो माहिती का, साड्या दाखवतो, बट काय करू, दाखवू का नको? ठीक आहे चला दाखवून देतो. उतर बाळा, खाली उतर. हे साड्या काढ यातल्या, दाखव. साड्या काढ त्यातल्या, याच्यातल्या साड्या काढणं बाहेर. हां, तुम्हाला यांच्या गौराईसाठी जे आणलेल्या साड्या आहेत ना ते दाखवतो.
काय डब्बा डब्बा काढ.
हा ड्रेस आणलेला आहे बाळासाठी आहे ना.
जे बाप्पा ते
काय
आता ते बाप्पा येते, आता ते बाप्पा येते आता.
जय जय बाप्पा येते का आपली जाता?
हा, इथे जे बाप्पा मारते.
जय बरं.
लात मार नाही गेलो.
हां
जे बाप्पा जिथे जाते, जे बाप्पा तुला जिथे जाते तुला.
बरं. ऐकलं का मित्रांनो, ही एक साडी आहे ब्लू कलरची. परी ते बॉक्स घे, बॉक्स घे.
ती बुकी ना.
ब्लू आहे ती, मोरपंखी आहे का ती?
अरे पडली ती खाली.
मोरपंखी ब्लूमधला फरक कळतो का तुला?
ती मम्मीची आहे.
आणि हा आहे राणी कलर.
दान करत देते.
आणि हे कोणासाठी आणलं?
बाळासाठी.
माझ्यासाठी.
हे पण बाळासाठी आणलेलं आहे ड्रेस. नाही हां बोल.
माझ्यासाठी.
हिची चिवचिव तुम्हाला ऐकायला आवडत असेल, नुसतं बडबड करते, नुसतं बडबड करते.
ती म्हणते बाळाला आणलं, मला आणलं नाही.
तुला तुझी आत्या आणणार आहे, कळालं का? कळतं का?
शेवगडा नाते.
ते उघडा ना, इकडं पाय, इकडं पाय. तुला मराठी भाषा समजते का? मग पप्पा काय सांगता तुला? तुला ड्रेस कोण आणणार आहे?
पप्पा.
याला 2च मिनिटापूर्वी सांगितलं का तुला आत्या आणणार आहे म्हणून, तुझी विसरली पण का? तुला ड्रेस कोण आणणार आहे? कोण आणणार आहे ड्रेस तुला? ड्रेस कोण आणणार आहे तुला? तुला कपडे कोण आणणार आहे?
का काय ते
कोण आणणार आहे? कोण? हां, असं कानात सांगा लागतं तिला, म्हणून ती बोलली.
जोऱ्यानं सांगायचं, जोऱ्यानं बोलायचं म्हणले.
रिकामी बडबड लय करती तू, लय बडबड करते रिकामी. जी गरजेची नाही, कामाची नाही, ती बडबड करत बसती. हिनं काय केलं माहिती का? हा सोफा जिथं लावला होता त्याच्यावर चढून त्या टीव्हीवर रेषा मारल्या पेनाच्या. काय करावं हिचं आता? हे बघा इथं रंगून ठेवलंय.
आनंद
जमलं जमलं तुला बाई.
ब्लॅकबोर्ड.
चला ह्या कोमलला काढलेला व्हिडिओ बघा आणि तुम्हाला आवडला का ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. चला चलते का बरी, बाय कर एकदा, बाय तर कर.
फोन कुठे आता?
बरं ठीक आहे, चला.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार माझ्याकडून. नमस्कार आई.
नमस्कार.
नमस्कार रोहिणी.
नमस्कार.
काय ना आपलं जे पप्पा काढे.
चला जय बाप्पा करायचं ना, राहून दे पडत.
चला आपल्याला आरती करायची, आरती.
चला आम्ही आरती करतो, तुम्हाला दाखवते मी पूजा कशी मांडली ती. एक मिनिट. पा अशा पद्धतीने मांडली आईंनी पूजा. फक्त आईंनीच उपास धरलाय, आम्ही दोघींनी नाही धरलाय. आई म्हणे तुम्ही दोघी धरू नका.
आमचा प्रॉब्लेम आहे ना. पदर डोक्याला काढ म्हणते.
हां आमची झाली पूजा करून. हाय पर तू काय लावला ओटाला?
लिबी लिबी लावली, लिबी
लिबी बप्पी, तिचा शब्द बप्पी.
लिपस्टिक लावली.
जय जय बाप्पा कर ना, जय जय बाप्पा कर ना. आम्हाला म्हणते रांगोळी पुसू नको. रांगोळी राहून दे, स्वतःने पुसली है ना. तर आपल्याला जायचं आहे शॉपिंग करायला, महालक्ष्मी आणि गणपतीची साड्या आणि ते खरेदी करायचं आहे. पूजा वगैरे झाली, आईंचं फराळ झालं आहे, सगळं करून झालं आहे. परीला नाही नेणार आहे, कारण परी उचलूनच घ्यायला लावती गाड्या ते पाहिल्यावर, म्हणून परीला नाही नेणार आहे. आणि आईलाच घ्यावं लागेल तिला, म्हणून परीला नाही, परीला झोपून चाललं आहे आम्ही. तर चला आपण जाऊ आता बाजारामध्ये.
बाबा, आपण इथं साड्या घ्यायला आलेलो आहे महालक्ष्मीसाठी.
हे कांजीवरम, हे घटाचे ना, कांजीवरम म्हणजे ना.
हे असे नका दाखवू, असे नका दाखवू. तरी तसं नका दाखवू, थोडं वेगळं दाखवतो.
हा.
एक दाखव फक्त त्यातलं. हे असे नको.
पहा ना कापडामध्ये.
है ना?
नाही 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 करणं बंद कर.
हा.
भैया ते असे नको आहे. अशा टाईप मधून हा लय सिम्पल वाटायला हे असे मधूनच दाखवा.
लय हे ना सिम्पल. हा, ते तशामध्ये दाखवा ना. हा.
हा, रिक्षा आलो.
रिक्षाने.
60 रुपये दिले रिक्षा.
आणि जास्त ब्रायडल कलर बी नका दाखवू, नॉर्मल.
पुरं महालक्ष्मीचे नवीन माल.
कलर दाखव ना जरा.
रात्रीच गेले, रात्रीच गेले आम्ही भाऊची दुकानात.
खरेदी केली का मग तिथं?
हा.
हिरवी मनीषाला हिरवी कलर.
हिरवी आहे.
नाही.
हिरवीमध्येच आहे ना.
हिरवी नाही दादा.
शेवाळ कलर.
शेवाळा.
हा बी कलर चांगला आहे ना?
हे पण चांगला आहे.
हा बी कलर छान आहे.
सगळे नवीन.
हम्म.
अरे ते अशामधून दोन सारखे पाहिजे, सेम कलर.
पण सारख्या वाटल्या पाहिजे ते नेसवल्यावर महालक्ष्मींना.
हा, सेम सेम कलर वाटले पाहिजे, वेगवेगळे.
याच्यातून दाखवून हे.
हे दोन्ही मधून दाखवा.
हा, याच्यातूनच हे कलर आहे वाटतं.
त्याच्यामध्ये
हा, हे दोन, हा हे दोन.
याच्यातून हा कलर. हा, यो पहा ना, यो किती छान कलर दाखवला यो.
हा पर्पल कलर का?
हा, मग छान आहे.
नाही, हे आणि हे एक कलर आहे. डिझाईन डिझाईन.
नाही, हा वेगळा आहे, डिझाईन सेम आहे, कलर डिफरंट आहे त्याच्यात.
डिझाईन एक आहे ना. हा, पहा ना, छान आहे ना.
हा
हम्म.
फक्त आता कलर
पिंक बी आहे त्याच्यामध्ये.
हम्म. छान आहे.
हा. हा, एक पिंक बी.
ह्याच्यामध्ये थोडासा कलर ह्याच्यातून.
अच्छा
हे नको का?
ही बी चांगली ना.
कलर पहा ना.
हा खालचा, हा खालचा. आता त्याच्यातले दोन मॅच.
नाही, दरवेळेस आपण लाल हिरवीच घेतो ना.
लाल हिरवीच घेतो, थोडं डिफरंट, थोडं वेगवेगळे कलर.
थोडं वेगळं.
गेल्या वर्षी लाल होती, आदल्या दिवशी
हे बघा.
हा, लाल आणि हिरवीच होत ना.
आता काय नवीन कलर घ्या ना. पहिले पहिले लाल घेतले तर आता नवीन कलर घ्या.
हम्म.
मला वाटतं हे दोन घ्यावा.
हा, यो छान वाटतोय कलर.
हे आणि हे आणि
हा, यो.
व्हिडिओ कॉलिंग लागा ना तिला.
लावा लागेल.
छान कपडा कसा आहे पण कपडा
आपण त्यांना चार कलर दाखवू.
हा, चालेल, सांगते.
1450.
एक.
काय सांगतात ते?
भैया, डिस्काउंट हो जाएगा ना?
पातळ आहे साडी जरा.
तुम अगले से नहीं आ तेरे को मालूम ना, पहले से आ रहे अभी डिस्काउंट हो जाएगा उसमें.
पहिले तर नाही आला नाही.
महालक्ष्मीला पाहिजे तर ते ठेवा. आता नवीन पेशवाई मध्ये.
ते दाग पाहिजे बघ.
नाही, आम्ही दरवेळेस काठापदराचच घेतो, पैठणी टाईपच. तर या दोन आम्ही ठरवलंय घ्यायच्या. हो, आता आमच्या
हा.
शेवाळी कलर आणि वांगे कलर सारखंच वाटेल.
मागचा
हा लाल आहे.
जमत केलं जसं. नाही
निळा नाही आहे,
नाही.
निळा कलर नाही.
मोर पे इसी कलर हा निळा आहे. हा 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 निळा आहे. हा कलर चांगला आहे.
छोटा पण आहे छान.
केवढ्याला आणल्या का? नाही हो भैया, नहीं नहीं, 300 ज्यादा हो रहे. दो निकाले.
ते पिलवंडाला ना दोन.
वो जमता दो
हा कॉटन मध्ये चांगले आहे.
200.
बाकी
कुछ
तर आम्ही आलेलो आहे घरी. आम्हाला येऊन बराच वेळ झाला आहे. आता 8 वाजलेत. मी काही व्हिडिओ घेतला नाही आल्यावर. तुम्हाला व्यवस्थित दाखवते नाही आल्या साड्या, त्याच मी दाखवणार आहे आता. हां, 2 मिनटात बॅक कॅमेरा करते. तर पहा, या 2 साड्या घेतल्या आहे आम्ही महालक्ष्मीला. कशा आहे, छान आहे का? फक्त डिझाईन थोडी वेगवेगळी आली आहे आम्हाला, थोडीशी वेगळी आहे, बाकी जादा नाही. कारण आम्हाला याच्यात कलर पाहिजे नव्हता, तो कलर भेटला नाही सारखा. म्हणलं यावेळेस सारखा कलर घेऊ, पण ताईंना फोन केला तर ताई म्हणलं सारखा नका देऊ, 2 कलर घ्या. आम्ही दरवेळेस 2च घेतो, मग म्हणलं 2च घेऊया, पण डिझाईन थोडी वेगवेगळी भेटली, म्हणलं जाऊन द्या. पण आवडल्या आम्हाला या साड्या. पेशवाई म्हणत मस्त भेटल्या आम्हाला. 1500 रुपयात 2 भेटल्या आहेत, मस्त आहे. आणि पिलवंडाला घेतले कपडे, दरवेळेस ते जुने झाले होते जरा, म्हणलं त्यांना पण घेऊन टाकू.
एक मिनटं काढते. हे फ्रॉक घेतली आणि हे धोती धोती टाईप ड्रेस घेतला आहे पिलवंडाला.
गोंधळ लागते.
पिलवंडाला लागतं ना नारोबा आणि नारोबी. त्याला धोती नाही बसणार, पण हे बसून त्याला धोती. मस्त घेतलं, पांढरा कलर मस्त भेटलाय. दुकानात गेलतो आम्ही, पण ते पॅन्ट शर्ट आणि ते दाखवत होते. म्हणलं आपण बाहेरून घेऊया. बाहेर भेटलं आम्हाला हे.
ती साडी कशी?
दुकानातला व्हिडिओ काही जादा घेतला नाही मी.
एक साडी चांगली आहे अलीकडे ती.
आहे ना, छान आहे ना कलर?
ती कलर कसा आहे ते?
यो मोरपंखी कलर आहे यो.
हा ते.
डिझाईन थोड्या वेगवेगळ्या भेटल्या आपल्याला. आम्ही तिघी जणी गेलतो आणि दादा होते सोबत. हे पहा, अशा प्रकारे कपडे घेतले. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये.